शालेय वयातच स्पर्धा परीक्षेची गोडी लागावी आणि अभ्यासाची क्षमता वाढावी या हेतूनं शासनाकडून विद्यार्थ्यांसाठी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात येते. यावर्षीच्या परीक्षेत Kolhapur आतील अर्जुन शिवप्रसाद मेढे या पहिलीच्या विद्यार्थ्यानं राज्य आणि केंद्राच्या गुणवत्ता यादीमध्ये स्थान पटकावलंय. आजवर विविध स्पर्धांमध्ये यश मिळवून अर्जुननं आपल्या बुद्धिमत्तेची चमक दाखवली आहे.
Kolhapur आतील तेजसमुक्त विद्यालयाचा पहिलीचा विद्यार्थी अर्जुन शिवप्रसाद मेढे यानं मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत यश मिळवलंय. अर्जुननं या परीक्षेत केंद्रात पहिला, जिल्ह्यात सहावा आणि राज्यात अकरावा क्रमांक पटकावलाय. या परीक्षेबरोबरच वक्तृत्व, निबंध यांसारख्या स्पर्धांमध्येही अर्जुननं यश मिळवत आपल्या बुद्धिमत्तेची चमक दाखवली आहे. या यशासाठी अर्जुनला वर्गशिक्षिका जे व्ही मुडशिंगीकर, आई गौरी मेढे यांचं मार्गदर्शन मिळालंय, तर मुख्याध्यापिका एस पी साळोखे आणि संस्थेचे अध्यक्ष वसंतराव देशमुख यांचं प्रोत्साहन लाभलंय. अर्जुनच्या यशाबद्दल त्याचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.